मराठी भाषेत बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा आणि मनोरंजनाच्या व खेळाच्या नवनवीन बातम्या सर्वात प्रथम बघायला सुरुवात करा.
आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, देशामध्ये जात आहेत आणि देशामध्ये काय सांगतायत जरा लावा व्हिडिओ ऐका.
संपूर्ण देश नागवून ठेवतायत आणि पुन्हा तो हात घेऊन येत आहेत. यावेळेला परत आले, कोणी हात आलं, घड्याळ आलं, ते घड्याळ हातासकट छाटायचं, ते घड्याळ हातासकट छाटायचं.
आणि याच माणसाच्या मनात मी हे जे दोन व्हिडिओज आहेत ना, हे मी माझ्या प्रत्येक सभेमध्ये दाखवणार आहे, मुद्दामून दाखवणार आहे की हा माणूस कळतो काय, की हा माणूस कळतो काय. तो व्हिडिओ आजही युट्यूबवरती आहे, जरा लावा व्हिडिओ
पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता? काय मुत्ता का तिथं? काय मुत्ता का तिथं? काय मुत्ता का तिथं?
ऐका. मारा शिट्ट्या. अजून मूर्ख बनलात तुम्ही, मूर्ख. हे माणसं येऊन तुम्हाला मूर्ख बनवून गेली. आणि हा देश असल्या गोष्टी ऐकल्यानंतर आम्ही हसतो, आम्ही चित्कारतो, आम्हाला काही वाटतच नाही, आम्हाला लाजच वाटत नाही की कोणी. जरा लावा व्हिडिओ,
ते अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं, त्यांना तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारांनी आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे.
जरा लावा व्हिडिओ.
त्यांना भेटून आलो मी मध्यंतरी, आमचे तोंड फाकवे मुख्यमंत्री. लवकरच आपण या याच्यावरती निर्णय करू. व्या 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 चालू असतं.
उत्तर ऐका, जी या देशाच्या थोबाडीत मारलेली आहे, कानफटात मारलेली आहे लोकांनी. तुम्ही ज्या आशा अपेक्षा ठेवून बसलेला आहात ना, ही माणसं किती निर्ढावलेली निर्लज्ज माणसं आहेत बघा. हे तुमच्याशी कशा प्रकारे वागू शकतात ते बघा, आणि किती निर्दयीपणे ती गोष्ट सांगतायत. लावा.
अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय विचारू नको. कारण लाईट नसल्यावर काय काम आहे, ही असतोच का?
आणि हा देश असल्या गोष्टी ऐकल्यानंतर आम्ही हसतो, आम्ही चित्कारतो, आम्हाला काही वाटतच नाही, आम्हाला लाजच वाटत नाही की कोणी. जरा लावा व्हिडिओ.
छगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला करून टाकलं.
तुझ्या आईला नाटक कंपनी झाली.